आम्ही सत्तेवर आलो तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी मूर्तिजापूर येथे हरीश पिंपळे यांच्या निवडणूक जाहीर प्रचार सभेत शेतकऱ्यांना दिले होते.
काळजी करू नका, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
Download.
परंतु नुकत्याच सादर झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची तरतूद केलेली दिसत नाही. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून एकतीस मार्च पूर्वी कर्जमाफी देण्याचा मुख्यमंत्र्यांनी पुनर्विचार करून पुरवणी अर्थसंकल्पात तरतूद करावी अशी मागणी शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखडे यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे केली आहे. एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून नवीन वर्षात त्यांना पीक कर्ज वाटप घेण्यास पात्र करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली असून या आश्वासनांची पूर्तता शासनाने न केल्यास येत्या एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील एकशे पन्नास गावातील शेतकरी तहसील समोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, मूर्तिजापूर जनमंच नागपूर, Antarbharati Pune, New Young Club Farmers Group, Young Boys Club Murtijapur यांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना एस डी ओ मार्फत निवेदन देण्यात आले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
दहा मार्च रोजी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं घोषित केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची तरतूद केली नसल्यामुळे आम्ही शासनाला आज रोजी कर्जमाफीचा पुनर्विचार करण्याकरता म्हणजे या अर्थसंकल्पात एकवीस तारखेपर्यंत विचार व्हावा यासाठी आम्ही आज मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिले आहे व दिनांक एकोणवीस मार्च रोजी या देशातील पहिली शेतकरी आत्महत्या झाली आहे साहेबरावजी करपे यांची. त्यांच्या निमित्त जे अन्नत्याग आंदोलन असते त्या अन्नत्याग आंदोलनातनी शेतकऱ्यांचा अर्थसंकल्पावर निषेध म्हणून की बुवा आमचा कर्जमाफीचा विचार केला नसल्यामुळे आम्ही मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी एकोणीस तारखेला तहसील प्रांगणात शेतकऱ्यांचा अर्थसंकल्पात कर्जमाफीचा समावेश न केल्यामुळे शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही एक दिवस अन्नत्याग आंदोलन करणार आहोत व जे शेतकरी कर्जमाफीवाले आहेत ते तिथून त्यांचं आंदोलन एक तर ते कंटिन्यू करू शकतात किंवा कर्जमाफी भेटेपर्यंत तहसील कार्यालयावर ते उपोषण करू करण्याकरता बसतील. असं आम्ही एकोणीस तारखेपासून मूर्तीच्या तहसील कार्यालयावर डबल आंदोलन हे शेतकऱ्याचं कर्जमाफीसाठी चालू करणार आहोत. या संदर्भात आम्ही आज सर्व मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकरी निवेदन द्यासाठी एस डी ऑफिसवर आलो होतो. बरोबर आहे ना काकू? म्हणजे मग तुमचं आहे आता कर्जमाफीवाल्याचं, तुम्ही बसले तर मग तुमच्या मागे मी आहोत.
द्या ना एक गोष्ट.
शेतकरी एकता
जिंदाबाद.
जिंदाबाद.
शेतकरी एकता शेतकरी एकता.
जिंदाबाद. जिंदाबाद.
काकू पुढे आले ना एकदम.
हा हा.